या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना संक्रमणाच्या संकटात सिन्नर शहरात लायन्स क्लब तसेच रोटरी क्लब गरिबांना मदत देत आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवार दिनांक चार एप्रिल रोजी लायन्स क्लब ऑफ सिन्नरच्या वतीने कोरोना सहायता केंद्रास सुमारे एक लाख एक हजारांचा धनादेश मदत म्हणून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत दत्ता बोराडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
लायन्स क्लब ऑफ सिन्नरच्या वतीने कोरोना संक्रमण काळात संकटात सापडलेल्या गोरगरिबांना एक मदतीचा हात म्हणून सहायता केंद्रास लायन्स क्लबचे हेमंत वाजे यांच्या हस्ते व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत सुमारे एक लाख एक हजाराचा धनादेश लायन्स क्लबचे सदस्य दत्ता बोराडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी डॉक्टर विजय लोहारकर, संजय सानप, प्राध्यापक टी बी खालकर, बबन वाजे, कृष्णाजी भगत, संदीप ठोक, अनिल कवडे, सागर गुजर, वैशाली सानप, तेजस्विनी वाजे, सुजाता लोहारकर, मनीष गुजराती, सुरेश कट्यारे आदींसह लायन्स क्लबचे सदस्य उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार. सिन्नरमध्ये जे सर्व सेवाभावी संघटनेच्या वतीने करोना सहायता केंद्र रामनगरी लायन्स क्लब ऑफ सिन्नर इथं स्थापन करण्यात आले आहे. या केंद्राच्या अंतर्गत गरजूंना किराणा माल व भुसार मालाचे वाटप करण्यात येत आहे. साधारणतः पाचशे ते सातशे कुटुंबांना या केंद्राच्या माध्यमातून आवश्यक अशा वस्तूंचं दहा ते पंधरा दिवस पुरेल इतकं किराणा मालाचं आणि किराणा वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी आज लायन्स क्लबच्या वतीने सर्व सदस्यांच्या आर्थिक योगदानातून एक लाख एक हजारचा चेक लायन्स क्लब ट्रस्टतर्फे करोना सहायता केंद्रास करोना सहायता निधीस आज सुपूर्द करण्यात आला. दत्ताचा श्री दत्ता बोराडे यांच्याकडे हा चेक ट्रस्टचे अध्यक्ष श्री हेमंत नाना वाजे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. यानंतरही जर गरज पडेल तर लायन्स क्लबच्या वतीने निश्चितच मदत करण्यात येईल आणि Lions Club of Sinnar City या सिन्नर शहर व परिसरात अशा अनेक प्रकारच्या ॲक्टिव्हिटी राबवत असतं आणि गरजूंना मदत करण्यास सदैव तयार आहे व सदैव तयार राहील. जय हिंद, जय लायनिझम.